हो बे देवलाल, ते वावर म्हणलं कल्टिवेटर करून कोण नाही ठेवून देत म्हणलं. दोन महिन्यापासून नागरटी करून ठेवून दिली आहे, ते कल्टिवेटर करायचं का म्हणलं नावच नाही आहे. कल्टिवेटर करून टाकणं बाबा, ट्रॅक्टरच नाही भेटू आला ना कल्टिवेटर करायसाठी, मग कुठून आणू म्हणलं ट्रॅक्टर? अबे लेका देवलाल, तुला म्हटलं होतं ना मी ना का बैलजोडी बा राहू दे, विकू नको. तू का म्हणे काही काम नाही म्हणे बैलजोडीचं. अबे लेका बैलजोडीनं म्हणलं शेतकऱ्याची शान राहते, बैलजोडी राहिली असती आता म्हणलं बैलजोडीनं कल्टिवेटर होऊन गेले असतं म्हटलं. बाबा उन्हाळ्याभर म्हणलं त्या बैलजोडी मागच राहा लागते, चारा टाका पाणी पाजा, एक माणूस म्हणलं त्याच्यात गुंतून राहते. मग बिनफालतू म्हणलं काय म्हणलं बैलजोडी ठेवा, विकून टाकली. अबे देवलाल, मग आता त्या उन्हाळ्याभर बी वजं उरायला का त्या बैलजोडीचं? हा वर्षभर म्हणलं ते कष्ट करून ते सगळं नांगरून वकरून सगळं म्हणलं पीक पाणी आपल्याला देते शेतकऱ्याले. आणि बैलजोडी म्हणलं तुला वजं उरायली का बे, विकून टाकलेले का ना? आता कल्टिवेटर म्हणलं कायच्यावर मारतो? अहो बाबा तुम्ही काय टेन्शन घेऊन आले, मारतो मी कल्टिवेटर वावरात. अबे केव्हा मारतो म्हणलं देवलाल, इकडं रोहिणी लागून गेली, पावसाळ्या लागून गेला ना, चोवीस तारीख आहे ना, तर मग मिरूक लागल्यावर म्हणलं पाणी येते का, मग पेरण्या लागतील लोकांच्या ह्या. हा मग केव्हा करशील म्हणलं कल्टिवेटर, पाणी आल्यावर ते म्हणलं कल्टिवेटर होते काय? म्हणून म्हणतो मोठे पाटलाच्या घरी जा, ते खाली असं म्हणलं ट्रॅक्टर, तर माझे नाव सांगून म्हणलं कल्टिवेटरला घेऊन जा म्हणलं तिथून. ठीक आहे म्हटलं बाबा, जाऊन पाहतो मोठे पाटलाच्या घरी, कल्टिवेटरचा जर ट्रॅक्टर जर खाली असेल तर घेऊन जातो म्हणलं कल्टिवेटर मारायला आज. जा म्हणलं मोठे पाटलाच्या इथं लवकर. अहो कांता जगन, मी काय म्हणतो, मी जातो म्हणलं आता मोठे पाटलाच्या घरी, जर कल्टिवेटरचा जर ट्रॅक्टर असेल तर घेऊन जातो म्हणलं कल्टिवेटर मारायला त्या नागरटीमध्ये. तुम्ही म्हणलं दोघं या म्हणलं. हा ते म्हणलं ते कचपट ते काळी कचरा म्हणलं त्याच्यातला वेचवाच करून टाकू आपण.
ठीक आहे ना, जा तुम्ही, येतो म्हणलं आम्ही. ते भाकर वाकर आणायला लागेल ना तुमची?
अहो भाकर नाही आणायला लागत तर का आता? आता म्हणलं आठ वाजता चाललो आहे वावरात, आता भूक नाही लागत काय? आणून घेतो म्हणलं भाकर, जातो मी आता.
ठीक आहे, जा तुम्ही. बाबा चाय आणू का म्हणलं तुमच्यासाठी?
बाई आता अर्ध्या घंट्या पहिले चहा पिला ना हो, चहा पिऊ पिऊ म्हणलं मारते का मले?
काय हो बाबा, मी कायले चहा पाजू पाजू तुम्हाला मारू म्हटलं. तुम्ही आता बसले होते म्हणलं बंगाईवर, तर विचारून का म्हटलं बाबाले का चहा पिता का म्हणून.
नाही म्हणलं सुनबाई, मला काही चहा नाही पाहिजे म्हणलं, आता म्हणलं एका घंट्यामध्ये जेवणच करून घे ना, स्वयंपाक करून घे म्हणलं लवकर.
ठीक आहे बाबा, आता भात वरण झालाय म्हणलं, आता भाजी पोळ्या करून घेतो नाही देतो म्हणलं तुम्हाला जेवण करायला.
हो जा म्हणलं. बोल का देवलाल भाऊ. मोठे पाटील मी काय म्हणतो, मला थोडंसं म्हणलं त्या नागरटी गेली आहे का नाही तर कल्टिवेटर मारायचं होतं म्हणलं, तर आहे का म्हणलं ट्रॅक्टर खाली आहे का? हो आहे ना म्हणलं देवलाल भाऊ, आजचे दिवस म्हणलं ट्रॅक्टर खालीच आहे, उद्यापासून काही खरं नाही म्हटलं. आता कसं आहे, रोहण्या लागल्या का नाही, पावसाळ्याचे दिवस चालू झाले, आता लोक म्हणलं सगळे येऊन पडन ना म्हणलं एखादा म्हणा कल्टिवेटर पाहिजे कल्टिवेटर पाहिजे, तर आजचे दिवस म्हणलं खाली आहे तर घेऊन जा. ठीक आहे ना. तर ड्रायव्हर कोण आहे म्हणलं आपला? झुम्मरच आहे ना? हो म्हणलं देवलाल भाऊ, आपला परमनंट माणूस म्हणलं झुम्मरच आहे ना, एखादी वेळ म्हणलं झबऱ्या येऊन जाते म्हणलं आपल्या ट्रॅक्टरवर, पण आता झुम्मरच आहे म्हटलं. काय ना मोठे पाटील, तर घेऊन जाऊ का म्हणलं ट्रॅक्टर आताच? तर झुम्मर नाही का आला नाही का इकडं? थांब म्हणलं देवलाल भाऊ. ओ सुरेश, सुरेश, सुरेश इकडे बरं.
बोला बाबा. अरे सुरेश मी काय म्हणतो, देवलाल भाऊले कल्टिवेटरचा म्हणलं ट्रॅक्टर पाहिजे, कल्टिवेटर करायसाठी नेतो म्हणजे तो वावरात. तर तू एक काम कर, झुम्मरले बरोबर लवकर फोन करून. हा तो आज म्हणलं आलाच नाही लवकर, दररोज ते म्हणलं लवकर. हा आज कोण नाही आला तर माहित नाही, फोन करून विचार बरं त्या झुम्मरले ये म्हणा लवकर. हा ठीक आहे म्हणलं बाबा, विचारतो.
हा बोला मला मोठे पाटील.
अबे कुठं आहे पहिले का झुम्मर? हा कोण म्हणलं एवढा वेळ करू आलाय तू, दररोज म्हणलं लवकर ये ना, आज कोण नाही आला म्हणलं. जा ना म्हणलं ते देवलाल भाऊच्या वावरात कल्टिवेटर न्यायची आहे म्हणलं, तर लवकर ये.
अहो लाले पाटील आज म्हणलं मला अर्जंट काम आहे, बाहेर जायचं आहे, तर आज काही जमत नाही म्हणलं, तर दुसरा ड्रायव्हर फोन घ्यायचे दिवस.
अबे ले काय झुम्मर, ते फोनवर काही सांगू नको मला, ते म्हणलं बाबाला सांग इथं येऊन. हा इथं मला काही सांगू नको फोनवर, बाबाला सांगून दे म्हणलं कुठं जायचं आहे तुला तर, ये लवकर.
ठीक आहे म्हणलं लाले पाटील, येतो मला, येतो, थांबा थांबा येतो मला दोन मिनिटात.
ये लवकर. काहून रे सुरेश, काय झालं, काय म्हणते झुम्मर? अहो बाबा तो म्हणते अर्जंट कामासाठी बाहेर चाललो आहे म्हणते, तर मायवाला काही येणं होत नाही म्हणते कल्टिवेटर मारायला, दुसरा एखादी ड्रायव्हर फोन घ्या म्हणते. आता टायमावर दुसरा ड्रायव्हर भेटते का म्हणलं कल्टिवेटर मारायले? हा त्या पोट्ट्यानं झुम्मरनं संध्याकाळी येऊनच सांगायला पाहिजे होतं ना, कमी नाही येऊ शकत म्हणून उद्या दुसरा ड्रायव्हर पाहिले असतं.
हा बोला मला मोठे पाटील.
अबे काय वय म्हणलेलं का झुम्मर, काय बोला? हा तू कुठं चालला म्हणतो अर्जंट कामासाठी, न कल्टिवेटर मारायचा आहे ना त्या देवलाल भाऊच्या वावरात, जा ना म्हणलं आजचे दिवस.
अहो नाही मला मोठे पाटील, मला थोडंसं मला अर्जंट म्हणलं एका ठिकाणी जायचं आहे, तर आज मला कोणत्याही हालतीत जमणार नाही मायवाला, पाच हजार रुपये रोज जरी द्या तरी जमत नाही मला आजच्या दिवस म्हणलं.
पहिले काय झुम्मर, आता मी टायमावर म्हणलं ड्रायव्हर कोणता पाहूले काय? हा आजचे दिवस म्हणलं त्या देवलाल भाऊचं कल्टिवेटर मारून दिले असतं तर काय गेले असतं म्हणलं, तू आलं मारून दे ना आजचे दिवस.
अरे नाही म्हणलं मोठे पाटील, नाही जमत, हा? ऐकून घेत जरा एका शब्दात, नाही जमत बाबा.
अबे मग आता ड्रायव्हर कसं बे? हा ट्रॅक्टर म्हणलं बंद ठेवायचा का आजचे दिवस?
अहो मोठे पाटील झबरू आहे ना म्हणलं खाली, हा मी येऊ राहिलो होतो आता, तर झबरूला विचारलं आज मला कोणत्या कामाला जातो, आज खाली म्हणे, आज घरी झोपतो म्हणे, तर तो आहे ना म्हणलं खाली, फोन लावून पाहा म्हणा लाले पाटलाले.
का म्हटलं बाबा फोन लावू का जबरूले? थांब थांब मीच लावतो म्हटलं जबरूले फोन, तू नको मीच लावतो. हॅलो जबरू.
हा बोला ना म्हणलं मोठे पाटील.
अरे मी काय म्हणतो, थोडंसं म्हणलं घराकडे ये बरं, काम आहे म्हणलं तुझ्यासोबत, ये लवकर.
ठीक आहे ना मोठे वाले, बस दोन मिनिटात आलोच म्हणलं तुमच्या घराकडे.
ठीक आहे ये लवकर ये. जमलं का मला मोठे पाटील, येऊ राहिला का जबरू? हा येऊ राहिला जबरू. हा चला म्हणलं सगळे बाहेर चला, हा पाहू म्हणलं का म्हणते का नाही तू. हा चला लवकर.
हा बोला म्हटलं मोठे पाटील, अं, कोणतं काम होतं सांगा लवकर.
मी काय म्हणतो जबरू, त्या पोट्ट्या झुम्मरनं म्हणलं मला आजचे दिवस म्हणलं चाट दिली, तो बाहेर जातो म्हणे, तर आज कल्टिवेटर काही करायला जात नाही म्हणे, तर आज देवलाल भाऊच्या वावरात म्हणलं कल्टिवेटर मारायची होती, तर जातं का म्हणलं आजचे दिवस ट्रॅक्टरवर आपल्या?
वा मोठे पाटील, काही मोठी गोष्ट आहे का हो त्याच्यामध्ये? जातो ना हो, तुमचं काम तर केव्हाही ऐकतो आपण. हा? आज जायचं आहे काय?
हो म्हटलं जबरू आजच जायचं आहे.
ठीक आहे ना मोठे पाटील, अं, चालली जातो म्हणलं ट्रॅक्टरवर. तर केव्हा जायचं म्हणलं, किती वाजता? दहा अकरा वाजता का बारा वाजता?
अबे का जबऱ्या दहा बारा वाजता नाही आता चालायचं आहे म्हणलं आपल्याला. हा ते म्हणलं कसं आहे मग पाण्या पावसाचा टाइम होते का नाही तर लवकर म्हणलं कल्टिवेटर मारून घेऊ नाही येऊन तो म्हणलं घरी. तर आता चाल म्हणलं आता साडेआठ वाजले सकाळचे.
अरे बापा आता का का मा बी जेवण नाही केलं, नाश्ता नाही केला, काही नाही ना म्हणलं. आता मला माहित होतं का आता मोठे पाटलाच्या ट्रॅक्टर म्हणलं कल्टिवेटर करायला जायचं आहे मला. आता जेवणही नाही केलं, उपाशी आहे ना म्हणलं, संध्याकाळी जेवण नाही केलं मी ना.
अबे लेका जबरू तू कायले जेवणाची टेन्शन घेतो? मी जगण्याच्या आईपाशी म्हणलं फोन करून चांगला म्हणलं तू यासाठी बी भाकर बोलून दे ना आमच्यासाठी भाकर बोलून दे ना, तू काय टेन्शन घेतो बे?
मग काही टेन्शन नाही रे बा. हा ठीक आहे मग चालायचं का आताच?
हो चला तर नाही ते का आता चल म्हणलं बस म्हणलं ट्रॅक्टरवर आणि चल म्हणलं लवकर ते कल्टिवेटर मारून दे म्हणलं माईवाली मग येऊन म्हणलं घरी.
ठीक आहे ठीक आहे. मोठे पाटील ट्रॅक्टरमध्ये म्हणलं डिझेल आहे ना फुल क पण म्हणलं बंद वावरातच कल्टिवेटर करता करता.
अबे लेका जबऱ्या कालाच म्हणलं डिझेलची टँक म्हणलं फुल करून आलोय मी, तू काही टेन्शन घेऊ नको. त्याच्यामध्ये म्हणलं चांगलं म्हणलं पंचवीस लिटर डिझेल आहे, हा टेन्शन घ्यायचीच नाही.
ठीक आहे ठीक आहे. चाल का देवलाल काका, चाल लवकर. येतो मोठे पाटील, देवलाल काकाचा कल्टिवेटर मारून देतो, मग आणून घेतो म्हणलं ट्रॅक्टर घरी. अजून कोणाच्या वावरात न्यायचा म्हणलं तिकडे कल्टिवेटर, एखाद्यानं जर म्हटलं का माझ्या वावरात चाल बा कल्टिवेटर घेऊन, तर मग काय करायचं?
बिलकुल म्हणलं जबऱ्या कोणाच्या वावरात म्हणलं कल्टिवेटर घेऊन जायचं नाही. आता म्हणलं देवलाल भाऊचं म्हणलं ते कल्टिवेटर मारून दे, नाही कल्टिवेटर झाला म्हणलं देवलाल भाऊचं का डायरेक्ट म्हणलं आपल्या घरी आपला ट्रॅक्टर लावून देतो म्हणलं. न कोणी रस्त्यात जर म्हटलं बी तुले कल्टिवेटर मारून दे तर मोठे पाटलाला प- पहिलं भेटून जा म्हणा, मग कल्टिवेटर मारून देतो म्हणा. पहिलं मोठे पाटलाला भेटून जा म्हणा.
ठीक आहे मोठे पाटील, ठीक आहे ठीक आहे, जाऊ मग.
जा जा. अबे कुठं चालला बे का जबरू ट्रॅक्टर घेऊन?
सरपंच साहेब देवलाल काकाचं कल्टिवेटर मारून देतो म्हणलं वावरात.
अबे पण ले काय जबरे ह्या मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरवर म्हणलं झुम्मर होता ना ड्रायव्हर, मग तू कसा काय लागला म्हणलं?
शांताराम काका मी ड्रायव्हर म्हणून नाही लागलो बाबा मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरवर. मोठे पाटलांना बोलवलं मले का झुम्मर बा आज काही येणार नाही आहे ट्रॅक्टरवर, तर देवलाल भाऊचं कल्टिवेटर मारून दे म्हणे आज, म्हणून चाललो म्हणलं ट्रॅक्टर घेऊन.
अबे ले काय जबऱ्या माया वावरात बी कल्टिवेटर मारायचा आहे मला. आता देवलाल भाऊचं मारूस राहिला का तू तर मावला मारून देतो ना तिकडल्या तिकडं. मावला बी मारून देतो मला का जबऱ्या कल्टिवेटर, माय बी मारायचा आहे मला ते नागरटी करून ठेवून दिली आहे म्हणलं मी पंधरा दिवसापासून, तर कल्टिवेटर म्हणलं माय मारून देतो. आता पाण्या पावसात दिवस येऊ राहिले का नाही तर मारून देतो म्हणलं मग.
अरे नाही रे बाबा, ते म्हणलं सगळं मोठे पाटलाला जाऊन विचारा तुम्ही, हा का कल्टिवेटर मारायचा म्हणून तुमच्या वावरात, माया मनानं काही मी कारभार करत नाही.
अबे ले काय जबऱ्या तू जर आमच्या वावरात जर कल्टिवेटर मारला तर मोठे पाटील का तुला शिवाय देणार आहे म्हणतं काय?
अहो सरपंच साहेब ती तशी गोष्ट नाही आहे. मोठे पाटलानं मला पहिलं वॉर्निंग दिली आहे का रस्त्यामध्ये कोणतेही लोक भेटले का कल्टिवेटर मारून दे बा म्हणून, हा तर पहिलं सांगायचं म्हणे का मोठे पाटलाला भेटून जा, त्याच्यानंतर बा कल्टिवेटर मारून द्यायचं.
हो का असे म्हणे का मोठे पाटील? खरोखर म्हणे ना का तू इकडं मंत्र मारू राहिले का आम्हाला? शांताराम भाऊ झबरू म्हणून राहिला ती गोष्ट खरी आहे. मोठे पाटलानं वॉर्निंग दिली आहे म्हणलं जबरूले, फक्त देवलाल भाऊचीच कल्टिवेटर करून भाऊ घरी ट्रॅक्टर लावून दे, हा, बाकीचे लोक जर रस्त्यामध्ये भेटा ना कल्टिवेटर करायला चाल म्हणून तर जायचं नाही असं म्हटलंय मोठे पाटलानं. हो का असं होय का ते? ठीक आहे ठीक आहे सरपंच साहेब आपल्याला मोठे पाटलाला भेटायला जायचं आहे म्हणलं, आपल्याला बी कल्टिवेटर मारायचे आहे ना. शांताराम भाऊ ते नंतर मारत बसू म्हणलं कल्टिवेटर, पहिलं म्हणलं झबरू कसा कल्टिवेटर करते देवलाल भाऊच्या वावरात ते तर पाहून घेऊ पहिलं आपण.
मी काय म्हणतो जबरू, सरपंच साहेब म्हणलं आता मोठे पाटलाला फोन लावते, हा स्पीकर ऑन करते, तू ऐकून घेतो म्हटलं काय म्हणते मोठे पाटील काय नाही तर.
हा ठीक आहे ना, मला काही टेन्शन नाही म्हटलं. लावा म्हणा सरपंच साहेबाला फोन लावा म्हणा. अं, जर अं, मोठे पाटील म्हणन का सरपंच साहेबाचं आणि ते शांताराम भाऊचं तिकडं कल्टिवेटर करून दे बा वावर, तर मी करून द्यायला तयार आहे ना. लावा म्हणा फोन.
लावा सरपंच साहेब मोठे पाटलाला फोन लावा बरं. हा आपलं बी कल्टिवेटर होऊन जाते म्हणलं तिकडे देवलाल भाऊच्या वावराकडे आहे तर. हा लावा फोन लावा. ठीक आहे शांताराम भाऊ लावूनच घेतो ना फोन. हा बोला ना सरपंच साहेब, बोला बोला. अहो मोठे पाटील हे काय होय म्हटलं, काय लावलं आहे तुम्ही ना? हा तुम्ही तर असे म्हणत होते म्हणते जबरूले का बा देवलाल भाऊचंच कल्टिवेटर करून दे, हा त्याच्यानंतर म्हणलं ट्रॅक्टर बा घरी आणून ठेवून दे, हा दुसऱ्याचं काही मारू नको. अरे आम्हाला मारायचं आहे ना शांताराम भाऊले मरे, हा हा मारून द्या रे म्हणा. अहो तुम्हाला मारायचं आहे का? ठीक आहे ना, ठीक आहे ना. हा स्पीकर ऑन करा म्हणलं, स्पीकर ऑन करा. जबरो स्पीकर ऑन करतो म्हटलं, हा ऐकून घेतो म्हणलं मोठे पाटलाच्या गोष्टी. हा जबरो मी काय म्हणतो?
बोला ना मोठे पाटील, बोला बोला.
अरे मी काय म्हणतो जबरो, आता म्हणलं तू देवलाल भाऊचं ते कल्टिवेटर मारशील का नाही, तर तिकडं म्हणलं सरपंच साहेबाचं ना शांताराम भाऊचं बी म्हणलं ते कल्टिवेटर मारून घेतो. आता जवळ जवळच वावर आहे का द्यायचे तर मारून घेतो म्हणलं.
ठीक आहे मोठे पाटील, ठीक आहे, मारून देतो म्हणलं. तेच मारून देतो आणि देवलाल काकाचे मारतो म्हटलं. ठीक आहे ठीक आहे,
धन्यवाद म्हणलं मोठे पाटील, धन्यवाद. हा ऐकलं का बेले का जबरे आता? हा आता फोन करून म्हणलं तू बोलला ना मोठे पाटलासोबत, तर आता म्हणलं देवलाल का भाऊचं मारून दे म्हणलं कल्टिवेटर, त्याच्यानंतर म्हणलं आमचं मारून देतो.
ठीक आहे सरपंच साहेब, आता काही टेन्शन नाही म्हणलं, निश्चित आहे आता आपण. आता मोठे पाटलाकडून म्हणलं परवानगी भेटली आपल्याला. हं, जातो मग आता.
हा ठीक आहे, जा लवकर, आम्ही येतो म्हणलं मागून. चल बेले का जबऱ्या, पाणी वाणी जर आला तर बेकार काम होऊन जाईल मग, ते कल्टिवेटर काही होणार नाही. हा चल चल लवकर.
अरे भूषण घे ना म्हणलं हे काळी कचरा वेचू लागणं. हा पाणी येईन ना म्हणलं मग ते पाण्या पावसाचे दिवस येऊन गेले आहे आपले, पेरणी नाही करायची का आपल्याला? घे घे लवकर मग कल्टिवेटर मारायचा आहे त्याच्यात. घे म्हणलं काळी कचरा वेचू लाग. अहो आई काय म्हटलं, मी अभ्यास करू आलो होतो पुढच्या वर्षीच्या शिक्षणासाठी, हे करू दिला नाही. वावरात चाल म्हणे, आता वावरात आलो तर काळी कचरा येत म्हणते. हा म्हणलं जाऊ म्हणलं ते काळी कचरा येत.
काय झालं बे? हा काय चाव म्हणलं कल्ला?
भूषणचे बाबा मी या भूषणले म्हणून राहिले का लवकर या काळी कचरा खतम झाला पाहिजे म्हणलं वेच वाच करून, मग कल्टिवेटर मारायचे, मग पाणी जर आला तर पेरण्या होणार नाही ना. त्या म्हणते मला वेचता नाहीत म्हणते काळी कचरा.
हो बे का पोट्टे, तुले या नागरटी मधला काळी कचरा व्यस्त नाही येत. तीन टाइम म्हणलं घरी ठुसू ठुसू खातले का तीन टाइम? हा ते नाही दिसत का म्हणलं भात वरण भाजी पोळी तवा नाही समजत का तुले मला खाता नाहीत म्हणून? वेच लवकर का काळी कचरा.
अहो बाबा माया पायानं होत नाही म्हणलं, माया पाय दुखू राहिलाय, तुम्हाला नाही समजत का? तुम्ही वेचू लागा म्हणलं काळी कचरा, मग मला वेचायला लावता का? आपण तिघही वेचू म्हणलं काळी कचरा, आई मी तुम्ही.
अबे लेका मी तुझ्या बाप होय का तू माया बाप होय लेका? मला सांगू राहिले का घ्या देऊ का कानाच्या खालता आता? लेका तुझ्या शिक्षणाला म्हणलं एवढा पैसा पुरवला आहे ते नाही दिसू राहिला का तुले? मला सांगू राहिले का ज्ञान?
बापा बापा भूषणचे बाबा पाहणं ट्रॅक्टर लावला वाटते कल्टिवेटर करायसाठी जगांच्या बापानं. हा, तुम्ही का लावता त्याचं म्हणलं बाबा किती किती क्लिअर होऊन गेलाय, नागरटी झाली, सगळं काळी कचरा वेचवाच करून झाला त्याच्या वावरातला, ना आता कल्टिवेटर बी आणलाय म्हणलं.
ही काम तर भूषणाची आई बिलकुल म्हणलं या धुऱ्याच्या इकडं ट्रॅक्टर देऊ नाही द्यायचा द्यायचा हा बिलकुल नाही येऊ द्यायचा.
बापा भूषणाचे बाबा मला काय सांगू राहिले तुम्ही? मी पडली पाहिजे जात, तुम्हाला सांगतात का ते का ट्रॅक्टरचा चक्का इकडे पाहिजे ना म्हणून माझ्या वावरात?
हा सांगतो म्हणलं त्याचा ट्रॅक्टर म्हणलं माझ्या वावरात पाहिजेच नाही न कसा पलटो ते इथून त्याच्या वावरात तर पाहतोच मी आता. मी काम होतो भूषणाची आई मी त्या धुऱ्यावरचे म्हणलं ते गोटे वाटे आहे की नाही ते सगळे फेकपाक करतो तेव्हा पण तर भूषण न तू हे सगळं म्हणलं काळी कचरा वेच म्हणलं हा, मी येतो म्हणलं लवकर पाच मिनिटात.
ठीक आहे ना त्या धुऱ्यावरती ना हो सगळे गोटे फेकून द्या मला तुम्ही.
मी काम होतो भूषणचे ट्रॅक्टर जर समजा आपल्या वावरात आला त्याचा चक्काही नाही येऊ द्यायचा म्हणलं ट्रॅक्टरचा हा न आला बी तर मला आवाज द्यायचा म्हणलं तिकडून मी लवकर येतो म्हणलं पळत पळत.
हा, ठीक आहे जा मला तुम्ही गोटे फेका आणि ट्रॅक्टर जर आला मला इकडे धुऱ्याकडे आपल्या हा तर मी तुम्हाला आवाज देतो. हा जा तुम्ही. मायाबाई गंगूबाई निलिमाबाई ह्या बारीक बारीक कचरा काही घेऊ नका मला, येचू नका तो सगळा मला ठोक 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 ठोकर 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 कचरा यायचा. म्हणजे कसं आहे बारीक जर कचरा वेचत बसलो तर टाइम लय होते ना, त्या बारीक बारीक कचरा मला तो कल्टिवेटर निघून जाते, म्हणून म्हणतो ठोकर ठोकर कचरा घ्या. अहो shantabai ह्या तुझ्या वावरात म्हणलं काहीच कचरा नाही आहे. मी दोन दिवसा पहिलं मोठ्या पाटलाच्या वावरात कचरा वेचायला गेली होती. माय बापा बापा काय कचरा होतो वेचू वेचू म्हणलं अं, त्रास येऊन गेला. दुसऱ्या दिवसाशी म्हणलं दुसऱ्या दिवशी म्हणलं मी ना मोठे पाटलाले का मी काही येत नाही म्हणलं तुमच्या वावरात कचरा वेचायले.
अहो शांती झाला का म्हणलं कचरा वेचून?
अहो बापा आता का मशीन होय आमच्या हात तर कचरा वेचून होणार आहे एवढ्या लवकर?
लवकर लवकर घे ना शांती कल्टिवेटर मारायचा म्हणलं आपल्याला आता एका घंट्यामध्ये.
कल्टिवेटर मारत आहे म्हणजे मग आता टायमावर सांगू राहिले का कल्टिवेटर मारत आहे म्हणून? पहिले सांगता आलं का तुम्हाला? कल्टिवेटरचा ट्रॅक्टर कुठे मला कुठून आणवले ट्रॅक्टर?
अहो त्या देवलाल भाऊच्या वावरात मोठे पाटलाचा ट्रॅक्टर आलाय तो कल्टिवेटर मारू आला म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात झबरू तो आणून घेतो म्हणलं. आता सरपंच साहेब बी मारणार आहे कल्टिवेटर नेहमी मारून घेतो म्हणलं इथं म्हणून म्हणतो थोडंसं मला हात उरकवता घ्या तुम्ही.
काय घेतो मला हात उरकता हा तिकडला एक कोणता राहिला आणि हे मधातली जागा राहिली थोडीशी होऊन जाते मला अर्ध्या घंट्यामध्ये. आणा ना मला तुम्ही कल्टिवेटर.
अ, ठीक आहे शांती आणतो म्हणलं अर्ध्या घंट्यामध्ये कल्टिवेटर तर लवकर लवकर मला येचून टाका. चला हो सरपंच साहेब.
अरे भूषण तुझ्या बाबांना काय सांगितलंय तुले? मला काळी कचरा येचू लाग म्हणे ना, तू तिकडे का पोर आला जगण्याच्या वाराकडे? ट्रॅक्टर पाहिलाच नाही का मला तुला कल्टिवेटर करताना? अहो आई झबरू आहे म्हणलं ट्रॅक्टरवर, झबरू माहित आहे जास्त शहाणा आहे म्हणून तो आपल्या वावराकडे ट्रॅक्टर आणते त्या धुऱ्याच्या इकडं, म्हणून इथं उभा आहे म्हणलं मी आडवा. भूषण्या साईडनं हो ना तू अलग होऊन जा ना, मधामध्ये काय राहू राहिलाय तू? ट्रॅक्टरनं उडवला म्हणजे त्या झबरून तुले अलग हो.
अबे पोट्ट्या भुसण्या आलं गो ना बे ट्रॅक्टर येऊन का अंगावर मंदामध्ये कायले उभा आहे आलं गो.
जबरू माया वावर होय म्हणलं हे, मी माया वावरात उभा आहे हा तुझ्या वावरात नाही म्हणलं, समजलं का? ह्या धुरा आहे म्हणलं इथं, ह्या धुऱ्याच्या इकडं ट्रॅक्टर आलाय ना पाहिजे म्हणलं तुझ्या वाला.
अबे लेका पोट्ट्या धुरा होय म्हणलं आता तुझ्या बापाचा धुरा नाही होय तो हा देवलाल काकाचा धुरा आहे म्हणलं तो हा सांगू का तुले आता आलो गो आलो गो.
नाही मी अलग होणार नाही म्हटलं. हा माझ्या बापाने सांगितलं मला का तू अलग व्हायचं नाही इथून, नाही ट्रॅक्टरला येऊ नाही द्यायचं म्हणून ह्या जगण्याच्या वावरातल्या, समजलं का? मी अलग नाही होत. तुम्हाला फेकशीन तरी जाशील, मारून तरी जाशील म्हणलं, पण मी अलग होत नाही.
या माय तू अलग नाही होत, थांब रे तू आता. हा असा कसा अलग नाही होत तर पाहतोस मी आता. थांब दाखवतो तुला आता. आता कसा झाला बेले का मोठ्या अलग? हा अलग होत नाही मी, माझ्या बापानं सांगितलं. आता कसा ट्रॅक्टर येऊ राहिला होता उरावर तर कसा अलग झाला ले का? ये बरं आता समोर ट्रॅक्टरच्या दाबतो ले का तुले धरून.
जबरू कोणाच्या वावरात तू ट्रॅक्टर आणून राहिला रे? हा माझ्या वावरात ट्रॅक्टर काय आणला मला? हा धुरा कुठं द्यायचा आणि मायावाला धुरा कुठं? हा ने मला मागणे मला ट्रॅक्टर.
मंगला वहिनी मी का म्हणतो, हा तुझ्यासोबत काही बोलून नाही राहिलो आहे मी. तू बोलली म्हणलं बाईची जात, हा मी या पोट्यासोबत बोलू राहिलो आहे. या धुरा म्हणलं तू या वावरात आणला नाही मी ना ट्रॅक्टर, मी या ट्रॅक्टर म्हणलं फक्त पोल्टासाठी धुऱ्यावरून घेतलाय तुझ्यावाल्या.
अहो भूषणाचे बाबा, भूषणाचे बाबा इकडे या मला, इकडे या. ये ना ट्रॅक्टर आणला मला जबरून आपल्या वावरात, इकडे या लवकर.
काय झालं हो? हा काय झालं म्हणलं? हो बिले का मोठ्या? हा ह्या ट्रॅक्टर म्हणलं इकडं कसं काय आणलं तुम्ही जबरे? हा माझ्या वावरात ट्रॅक्टर येऊ राहिला आहे तो. हा दबका तुला आता मागे.
तुम्हाला त्याच्यासाठी बोलवलं आहे. हा तुम्ही काय म्हणे ट्रॅक्टर आणलाय जबरून तर मला बोलवलं म्हणे का नाही, म्हणून बोलवलं तुम्हाला. आता पहा म्हणलं या ट्रॅक्टर आणलाय ना आपल्या वावरात. बाबा या जबरूले मी नाही सांगितलं म्हटलं. हा या धुऱ्यावर होतो मी उभा आहे, तर मला माझ्या अंगावरच ट्रॅक्टर आणला म्हणलं ये ना, तर मला अलग व्हावं लागलं.
हो बरं भूषण्या मंगला तुम्ही मागं होऊन जा म्हटलं, मी पाहतो म्हणलं या टकल्याले असं कसा मागं घेत नाही ट्रॅक्टर तर. हो म्हणलं तुम्ही मागवा. कायची उभी का टकल्या तुम्ही वाली? हा तुला ट्रॅक्टर मागं घ्यायचा आहे का नाही घ्यायचा म्हणलं? माया वावरात काय तुम्ही चक्का आणला त्या ट्रॅक्टरचा? हा त्याच्या वावरातून घुमत बसतो तो ट्रॅक्टर, माया वावरात आणायचा नाही.
शिवलाल भाऊ जास्त काही बकबक करू नको. हा मी म्हणलं तुझ्या वावरात ट्रॅक्टर आणला नाही आहे, धुऱ्यावरून पलटून राहिलो ट्रॅक्टर. जास्त शानपण करशील तर माझ्यासारखा माणूस म्हणलं बेकार आहे नाही.
अबे लेका टकल्या तोंडाचे लेका जबरिया, माय बिन माया वावरात येऊन तू मायावर डेम टाकू राहिला का बे? तुला ट्रॅक्टर मांग घे म्हणलं ना, हा घेत नाही का तू?
ते काम तर शिवलाल भाऊ, हा मला काय घेणं देणं नाही म्हणलं या ट्रॅक्टर होय म्हणलं मोठे पाटलाचा, मी आहे म्हणलं या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर, मला काही कोणाचं घेणं देणं नाही. तू एक काम कर, तुला जर बोलायचं असेल कोणाले काय ट्रॅक्टर विषयी, तू म्हणलं तू या मोठ्या भावाले देवलाल काकाले बोल. हा काय काऊन बा ट्रॅक्टर इकडे आणायला लावला म्हणून म्हणलं नको बोलू.
काय झालं रे जबरू, कायचा कल्ला म्हणलं?
देवलाल काका काय झालं काय नाही हे म्हणलं तू या लहान भाले शिवलाल भाऊले विचार, मला काही विचारू नको. मी आहे म्हणलं मोठे पाटलाच्या ट्रॅक्टरवर म्हणलं ड्रायव्हर, मला काही म्हणलं तुम्ही शिवा देऊ नका. हा ह्या तुझ्या भाऊ म्हणलं शिवलाल मला शिवा देऊ राहिलाय, ट्रॅक्टर कोण आणला म्हणते इकडं, हा धुऱ्याच्या इकडं माया वावरात, तुम तू समजून सांगा आता येले.
हा हो लेका शिवलाल सांग बरं आता तू माझ्या संग बोल. अबे लेका देवलाल तू या संग बोल म्हणजे का तू काय अंतरी मंत्री होय का बे? हा तू या संग बोल म्हणजे जरुरी आहे का तू या संग बोल ना? माया वावरात ट्रॅक्टर आणला काऊन ना जबरून? अबे लेका शिवलाल तू या वावरात थोडी आहे बे तू ट्रॅक्टर, धुरा दोघाचा होईना आपला, अर्धा धुरा तुया वाला आणि अर्धा धुरा वाय मायावाला वावराचा, मग त्या धुऱ्यावरच ट्रॅक्टर आहे ना, तुझ्या वावरात थोडी आला म्हणलं. नाही म्हणलं माया वावरात चक्का आलाय म्हणलं ट्रॅक्टरचा, जमणार नाही बिलकुल, ट्रॅक्टर मांग घे जबरू.
अबेले काय शिवल्या तुला किती वेळा सांगितलं बेले का बैताळ भोंगे हा माया संग बोलू नको तुझ्या मोठ्या भावा संग बोल म्हणून हा मी ड्रायव्हर माणूस आहे माया संग बोलू नको मी ट्रॅक्टर म्हणलं तुझ्या वावरात बी आणतो म्हणलं काय करतो तू सांग.
अबे काय झबरू येले काय भिवू नको तू हा ट्रॅक्टर पलटो म्हणलं आपलं काम कर तू हा या येले काय भेवतो म्हणलं येडे गेले हा येले का कोण भेवते हे काम तर झबरू तू चांगल्या रीतीनं म्हणलं प्रेमानं सांगू राहिलं तू ट्रॅक्टर मागं घेऊन घे मायावर आणू नको नाही तर तू या ट्रॅक्टरच्या समोर म्हणलं मी आडवा झोपीन न माया शरीरावरून म्हणलं माया उरावरून तू ट्रॅक्टर नेतो तेव्हा समजन तुले.
तुला भाऊ तू माझ्या ट्रॅक्टर पुढे म्हणलं आडवा झोप हा तुझ्या उरावरून नाही नेला ट्रॅक्टर नाही तुला दाबलं तर माझ्या नाव बी झबरू नाही हा झोप म्हणलं तू आडवा झोप.
घे रे झबरू झोपलो म्हणलं तुझ्या ट्रॅक्टरच्या समोर आडवा झोपलो मी आता आण म्हणलं माया उरावरून ट्रॅक्टर आण तू आता आण आण मी मरायला काही भेवत नाही आण म्हणलं तू आता.
कसं काय देवलाल काका तुझ्या कुटुंबात म्हणलं वंशवारीक अशीच आहे का म्हणलं गदे माय बिन आडवा झोप म्हणलं तर आडवा झोपलं बा तो शिवलाल भाऊ मग कसं आता ट्रॅक्टर नेऊ का नाही नेऊ म्हणलं पुढं.
पहिले काय जबरे आता तू त्याच्यावरून जर ट्रॅक्टर नेशीन त्याला जर काही कमी जास्त झाला मेला तर मग हा मायावरून सीन म्हणलं आपण ना तुझ्यावर बी न मोठे पाटलावर बी मोठे पाटला ट्रॅक्टर होतो मग कसं करतो?
कसं करायचं आहे म्हणजे आता काय कसं करायचं आहे आता मला इथं पाच सहा लोकायले बोलो हा आपले ते तुकाराम आबाले तुझ्या बापाले बोलो हा सगळ्याले बोलो मैना आजीले बोलो म्हणलं सगळं काय तर फायनल करा इथं नाही तर जमत नाही मी चाललो नाही तर घरी.
तर काय फायनल करणार आहे आता बोलवा तर लागणार ना सगळ्याले सरपंच साहेबाले शांताराम भाऊले सगळ्याला बोलवतो आता माझ्या बापाले बोलवतो म्हणलं मा मायले बोलवतो इथं काय म्हणलं हे सगळं अं, नाटकला चालू आहे म्हणलं याचं.
हे काम तर देवलाल काका तुमचं म्हणलं काय मॅटर आहे सगळं म्हणलं कार्यक्रम करून ठेवून द्या तुम्ही ट्रॅक्टर मी इथंच ठेवतो मी जातो म्हणलं घरी जेवण खाण करून मला आरामशीर येतो हा तेव्हा म्हणतो तुमचा कार्यक्रम उरकून टाकजा ठीक आहे ना मी येतो म्हणलं लवकर तुमचं काय तर भांडण पाणी पहा म्हणलं तुम्ही येतो मी लवकर आता.